मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतायत Shubham BROADCASTING, आपलं लोकप्रिय चॅनल. आजचा विषय आहे सिडकोच्या मुंबई आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात नव्यानं विकसित होत असलेल्या सिडकोच्या ज्या गृहनिर्माण योजना 2024 म्हणून ज्यामध्ये 1.25 लाख घरे, परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याचा जो दावा आहे, त्यातील 26,000 घरांच्या दृष्टीनं कार्पेट एरिया किती आहे, त्यांच्या किमती काय आहे, याबाबतची माहिती देण्याचा आज आपण प्रयत्न करतो आहे. आपण 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये विशेषतः महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आवाहन केलं होतं. ते परिपत्रक आपल्यासमोर आता दिसत आहे आणि त्यामध्ये नवी मुंबई येथील विविध ठिकाणी सिडकोने हाती घेतलेल्या योजनेअंतर्गत सर्वांसाठी घरे, त्या अनुषंगाने 1.25 लाख घरांची ती निर्मिती प्रोजेक्ट आहे त्याबद्दल माहिती होती आणि त्यातली 26,000 घरे वितरित करण्याचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आणि त्यामध्ये महावितरणच्या अधिकारी, कर्मचारी, अभियंत्यांनी घर घ्यावं, त्या योजनेत सहभाग घ्यावा, लॉटरीत आपण एंट्री करावी अशी ती विनंती त्यांनी केली होती. ती माहिती आपण आपल्या व्हिडिओमधून दिलेली आहे. त्यानंतर अनेकांनी विचारलं की त्या घराची साईज किती आहे, त्याचं लोकेशन्स तर आपण मागच्या व्हिडिओत सांगितले होते, परंतु साईज किती आहे आणि त्याच्या किमती नेमक्या किती राहणार आहे याबाबत सातत्याने मागणी होती किंवा विचारणा होत होती. तर त्याची माहिती काल सिडकोनं त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे की कोणत्या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीच्या साठी असलेल्या घराची किंमत काय आहे आणि त्याचा कार्पेट एरिया हा साधारणपणे किती राहणार आहे ते. तर पुढची माहिती आपण आता सुरू करूया. सर्वप्रथम तळोजा सेक्टर 28 या ठिकाणी EWS कॅटेगरीसाठी जे घरं आहे, सदनिकांची संख्या ही आहे 2185. प्रत्येक घराचा कार्पेट एरिया साधारणपणे 322 स्क्वेअर फूट एवढा राहणार आहे आणि तिथल्या घरांची किंमत EWS कॅटेगरीसाठी ती आहे 25.1, म्हणजे 25,10,000पासून ती किंमत सुरू होणार आहे. ही मूळ किंमत आहे. दुसरा आहे तळोजा सेक्टर 39 या ठिकाणी EWS कॅटेगरीसाठी 7509 घरं बांधण्यात आलेली आहे. प्रत्येक घराचा कार्पेट एरिया 322 स्क्वेअर फूट आहे आणि इथलं घर 26,10,000पासून सुरू होणार आहे. पुढचं लोकेशन आपण घेऊया, खारघर बस डेपो सेक्टर 14. इथं EWS कॅटेगरीसाठी जी घरं आहे ती आहे 1700 घरं बांधलेली आहे. प्रत्येक घराचं कार्पेट एरिया हा 322 स्क्वेअर फुटांचा आहे आणि घराची किंमत 48,30,000पासून सुरुवात होईल. मित्रांनो, आपण 3 लोकेशनवरच्या घरांच्या किमती पाहिल्या. या बाबतीत एक गोष्ट सांगेल, तेवढ्याच आकाराचं घर वेगळ्या लोकेशनवरची वेगळी किंमत आणि इतर लोकेशनवरची वेगळी किंमत हे आपल्याला यातून दिसून येतं. म्हणजे बघा ना, एका ठिकाणी तळोजा सेक्टर 28मध्ये 322 स्क्वेअर फुटाचं घर 25 लाखाच्या आसपास आहे आणि खारघर बस डेपोजवळचं घर 48 लाखांचं आहे. याचं कारण असं आहे, त्या त्या ठिकाणी जमिनीला घराला असलेलं व्हॅल्युएशन हे वाढलेलं दिसतंय आणि त्यामुळं आपण हा विचार करावा की आपण कुठल्या कॅटेगरीत बसतो, कुठलं घर आपल्याला परवडतं. याच्यासाठी आपल्याला लोनही होतं, कर्ज काढता येतं, विविध संस्था यासाठी कर्ज देतात. आपण पुढचं लोकेशन घेऊया. खारघर 2A नावाचं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी EWS कॅटेगरीसाठी 288 घरांची संख्या तयार आहे. 322 स्क्वेअर फुटांचं हे घर साधारण 38,60,000ला मिळणार आहे. पुढचं जे लोकेशन आहे ते खारघर 2B या नावाचं लोकेशन आहे. तिथे सुद्धा EWS कॅटेगरीसाठी 322 स्क्वेअर फुटाचं घर आहे. 288 सदनिका तिथं पण आहे. तिथलंही रेट हे साधारण 38,60,000 असं आहे. पुढचं location Kalamboli bus depot sector 17 या ठिकाणी EWS कॅटेगरीसाठी 322 स्क्वेअर फुटांची घरं आहेत. 1360 घरांची संख्या आहे आणि 41.9 म्हणजे साधारण 42 लाख रुपये तिथल्या घराची किंमत राहणार आहे. अजून पुढचं एक लोकेशन आहे बघा, पनवेल बस टर्मिनस. या ठिकाणी LIG lower income ग्रुपसाठी घरांची संख्या 172 घरं आहेत. 322 स्क्वेअर फूट घराचा एरिया आहे आणि 45.1 म्हणजे 45,10,000 रुपयांना इथलं घर उपलब्ध आहे. पुढचं जे लोकेशन आहे खारघर बस टर्मिनस या ठिकाणी LIG lower income गटासाठी 340 घरं उपलब्ध आहेत. 322 स्क्वेअर फुटाचं प्रत्येक घर आहे आणि घराची किंमत आहे 48.30 म्हणजे 48,30,000 रुपये. पुढचं जे आहे तळोजा सेक्टर 37 या ठिकाणी LIG A ग्रुपसाठी घरांची उपलब्धता आहे. 816 घरं आहेत. प्रत्येक घराचा कार्पेट एरिया 398 स्क्वेअर फुटांचा आहे आणि 34,20,000पासून हे घर या घराची किंमत राहणार आहे. पुढचं जे लोकेशन आहे ते तळोजा सेक्टर 37 LIG B या ग्रुपसाठी या घरांची जी संख्या आहे ती आहे फक्त आणि फक्त 8. इथलं घर 540 स्क्वेअर फुटांचं आहे, म्हणजे भरपूर मोठं असं ते घर राहणार आहे आणि इथल्या घराची किंमत आहे 46.4 म्हणजे जवळजवळ 46.5 लक्ष रुपये. पुढचं जे लोकेशन आहे मानसरोवर रेल्वे स्टेशन या ठिकाणी LIG ग्रुपसाठी घरं आहेत. 322 स्क्वेअर फुटांचं घर आहे. 840 घरांची संख्या आहे आणि 42 लाख रुपयांना हे घर मिळणार आहे. पुढचं आहे खंडेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी LIG कॅटेगरीसाठी घर आहे. 322 स्क्वेअर फुटांचं घर आहे आणि इथं घरांची संख्या भरपूर मोठी आहे. 1470 घरं या ठिकाणी उपलब्ध आहे. 46.7 म्हणजे 46,70,000 रुपयांना हे घर उपलब्ध होणार आहे. पुढचं आहे बघा रमण डोंगरी या ठिकाणी लोकेशन आहे. इथं EWS कॅटेगरीसाठी घर आहे. 322 स्क्वेअर फुटाचा एरिया आहे. 1700 घरांची संख्या, 1700 घरं उपलब्ध आहे आणि 32 लाखाला साधारणपणे इथलं घर पडणार आहे. 31.9 म्हणजे 32 लाख जवळजवळ. त्यानंतर खारकोपर ईस्ट प्लॉट नंबर 3 या ठिकाणी LIG ग्रुपसाठी काही घरं आहेत. 322 स्क्वेअर फुटाचं घर आहे. घरांची संख्या आहे 2113, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात घरं या ठिकाणी उपलब्ध आहे. 40,30,000 रुपये प्रत्येक घराची किंमत या ठिकाणची राहणार आहे. पुढचं वाशी ट्रक टर्मिनस ही मुंबईजवळचा अतिशय जवळचा असलेला भाग. या ठिकाणी LIG ग्रुपसाठी घरं आहेत. घराचं कॉर्पोरेट एरिया 322 स्क्वेअर फूट आहे. घरांची संख्या 3131, एवढ्या मोठ्या संख्येनं ही घरं उपलब्ध आहेत. पण इथल्या घरांचं जी किंमत आहे ती आहे 74,10,000 रुपये. सर्वाधिक महागडं घर हे वाशी ट्रक टर्मिनसचं राहणार आहे. त्यानंतर पुढचं लोकेशन आहे खारघर स्टेशन सेक्टर 1A या ठिकाणी LIG B ग्रुपसाठी घरं उपलब्ध आहेत. घरांचं कार्पेट एरिया हा 540 स्क्वेअर फुटांचा आहे. उपलब्ध घरांची संख्या 1803 एवढी आहे आणि इथलं घर 97,20,000 रुपयांना पडणार आहे. आता आपण कुठल्या उत्पन्न गटात मोडतो हे आपल्या इन्कमवर आधारित ठरत असतं. म्हणून कागदपत्र सादर करताना इन्कमची कागदपत्र आपल्याला सादर करायची आहेत. तर या पद्धतीनं ही सगळी घरांच्या किमती, कार्पेट एरिया आणि उपलब्ध घरांच्या संख्येचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न केला. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. निश्चितपणे आपण अर्ज करा. चलो एक बार नशीब आजमाएंगे आणि स्वतःचं हक्काचं घर मुंबईसारख्या शहराच्या आसपास जर असलं तर अतिउत्तमच आहे. आपल्या डोक्यात काही प्लान चालू असतील तर आपण नक्की यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही. सर्वांना पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक. थांबूया याच ठिकाणी. अजून या बाबतीतले काही अपडेट्स असतील नक्की देण्याचा प्रयत्न होईल. धन्यवाद.